धनंजय मुंडे यांची कृषिमंत्रीपदी लागणार वर्णी. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. महायुतीचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री पदाचे शपथविधी सोहळा पार पडल्यानंतर आता राज्यात मंत्रिमंडळ विस्ताराची लवकरच हालचाली वाढत असल्याचे पाहण्यास मिळत असून बीड जिल्ह्यातील धनंजय मुंडे यांना कृषिमंत्रीपद मिळणार असल्याची माहिती समोर येत आहे. कारण गत सत्तेच्या कार्यकाळामध्ये धनंजय मुंडे हे देखील कृषिमंत्री असल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाले असल्यामुळे बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यासाठी एक सुखाचे दिवस आल्याचे पाहण्यास मिळाले होते. ह्याच धर्तीवर पुन्हा एकदा कृषिमंत्रीपद हे धनंजय मुंडे यांच्याकडे येणार असल्यामुळे बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांमधून आता आनंद व्यक्त केला जात असून लवकरात लवकर धनंजय मुंडे यांना कृषिमंत्रीपद देण्यात यावे अशी मागणी देखील आता बीड जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघातील मतदार बंधू भगिनीसह शेतकरी बांधवातून केली जात आहे. बीड जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून कृषिमंत्रीपद हे धनंजय मुंडे यांना देणं खूप महत्त्वाचं असून त्या हालचाली देखील मंत्रिमंडळामध्ये सुरू असल्याची माहिती समोर येत असल्यामुळे फडणवीस यांच्या मंत्रिमंडळामध्ये पुन्हा एकदा धनंजय मुंडे हे आपल्याला कृषिमंत्रीपदाची शपथ घेताना पाहण्यास मिळणार आहेत. यामुळे बीड जिल्ह्यातील राहिलेल्या शेतकऱ्यांचा विकासाला गती मिळणार असल्याची माहिती समोर येत असल्यामुळे आता शेतकऱ्यातून देखील धनंजय मुंडे यांची कृषिमंत्रीपदी वर्णी लागणार असल्याची माहिती कळताच आनंद व्यक्त देखील केला जात आहे. धनंजय मुंडे हे बीडचे पालकमंत्री देखील होणार असल्याची माहिती समोर येत असल्यामुळे धनंजय मुंडे यांच्याकडे कृषिमंत्री तसेच बीडचे पालकमंत्री असे दोन प्रमुख खाते राहणार असल्याची माहिती समोर येत असल्यामुळे आता बीड जिल्ह्यातील सर्व जनतेतून या पदासाठी आनंद व्यक्त केला जात आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.